काय सांगाल, कोण निवडून येईल?
जय भाऊ.
जयभाऊ. मग काय काम वगैरे त्यांनी केली?
लय भरपूर काम केले जयभाऊने. अहो, पाणी आणले बघा बघा पाणी होत सगळं. सगळं जयभाऊच काम आहे सगळे.
काय काय काम आहेत गावात?
अहो, सगळे टोटल रस्त्याचं काम केले, सगळं काम केले टोटल.
बर.
हां.
आता सदाशिवराव पोळ त्यांचं वर्चस्व इथं 40 वर्ष आमदार किंगमेकर होते.
तर त्यानं काय केलं नाही, काय नाही केलं.
बरं, आता प्रभाकर घारगे उमेदवार आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
काय नाही, एक मतदान मिळणार त्याला बी, थोडा मिळणार, थोडा त्याला मिळणार आपल्याला, पण आमच्या जयभाऊ जास्त मिळणार.
बर, काय कारण नक्की?
आणि आमचं जयभाऊ आमचं काम पाणी केले, पाणी आणले, त्याचे बोर्ड दिसतंय का?
आता शेखर गोरे पण त्यांच्यासोबत येत आहेत.
हां, ते भाऊ मिळणार की त्यांचं त्याला त्यांच्या गावात भूत मिळणार नाही त्यांचं.
बर.
हां.
कोणाचं?
नाही तर परवा तिथं कुठला नाही, आता दुसरा गाडी आली कुठला बी.
प्रभाकर घारगे.
हां, त्याला भूत मिळणार नाही तिकडं.
काय परिस्थिती असेल, कोण निवडून येईल?
जय भाऊ नाही. अहो, त्यांना एवढी काम केली, जो काय करतो.
राष्ट्रवादीकडून देशमुखांचं नाव आधी होतं, अचानक कॅन्सल केलं, त्याच्याबद्दल काय?
हां, देशमुख, हां, ते होता बघा, फरमात होता बाकी.
ते असते तर काय चित्र असतं?
मग एक नंबर सीट चालली असते बघा.
आता काय होईल?
आता जय भाऊ देणार नाही 100%.
घारगे कधी आलेत का तुमच्याकडे? काय काम वगैरे?
नाही, कधीच येणार नाही.
ते आमदार होते की 5 वर्ष, 6 वर्ष?
नाही, कुठं होतं?
विधान परिषदेला आमदार होते 6 वर्ष, सातारा सांगली.
नाही, इकडं नाही, इकडे अजिबात नाही.
जयकुमार गोरे, घारगे दोघं पण आहेत.
आता काय सांगायचं? आमच्या मनानं काय होईल ते, आमच्या मनानं काय होईल ते ते सांगायचं काय बाबा.
कोण येईल निवडून, काय वाटतंय? आ?
वातावरण काय वाटतं?
वातावरण काय वाटतंय तुम्हाला?
वातावरण आता काय आम्हाला ते बसणाऱ्या माणसांनी आहे वातावरण माहिती.
पण आता काय दिवसावर येऊन ठेपली निवडणूक.
नुसतं बसून आता आहे नुसतं. काय ठेपली तरी आपण त्यातला विषयच घेत नाही आपल्याला काय.
सरकारी काम आहे तेवढी, लाईट माफ केली, लाईट बिल, लाडकी बहीण वगैरे, त्याचा काय इफेक्ट होईल काय?
काय आता माहिती आहे.
आता विधानसभेची निवडणूक आहे, दोन उमेदवार आहेत प्रतिस्पर्धी, जयकुमार गोरे आणि घारगे, काय सांगाल?
जयकुमार गोरे.
जयकुमार गोरे तुम्ही सांगताय, पण त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप पण आहेत.
आरोप हे होतच जातात की, आरोपच काय तर.
जयकुमार गोरेंनी काय काम वगैरे 15 वर्ष आमदार आहेत,
भरपूर कामं केले ते.
काय सांगू शकाल तुमच्या गावात?
आमच्या गावात कोट्यावधीच कामं केले ते.
बरं, ते
सभामंडप, रस्तं, अंतर्गत रस्तं.
2019ला ते पाण्याच्या मुद्द्यावर निवडणूक लढली होती त्यांनी. आता काय उद्दिष्ट आहे त्यांचं?
आणि त्यांचं आता स्वप्न पूर्णत्वाला चाललंय ना आता.
बर,
आता हे शेवट अंतिम टप्प्यातली लढाई आहे त्यांची.
पुढचं काय असेल नक्की त्यांचं उद्दिष्ट?
नाही ना, आता पाण्याचीच त्यांची शेवटचीच लढाई आहे.
इथून पुढं काय लढाई असेल त्यांची, कशासोबत?
आता इथून पुढं त्यांना MIDCसाठी, औद्योगिक ह्याच्यासाठी त्यांना हे करायचं आता.
तुमच्या भागात युवा पिढी भरपूर आम्हाला दिसते, मग त्यांना रोजगाराची संधी काय उपलब्ध?
तेच MIDC त्याच्यासाठी तर त्यांना हे करायचं आहे ना आता.
त्याच्यामधून किती युवकांना रोजगार मिळेल, तुम्हाला काय वाटतं?
भरपूर भरपूर युवकांना भेटू शकतो ना.
सरकारी योजना सरकारच्या आहेत, त्याचा काय फायदा होईल वाटतं का आपल्याला?
होतोच ना.
लाडकी बहीण योजना वगैरे.
हो, होतोच ना, महिलांनी त्याचा फायदा आहेच ना.
सांगाल काय स्थिती असेल विधानसभेला?
तुतारी येईल निवडून.
तुतारी तुम्ही सांगताय, तर राष्ट्रवादीचं काय जाहीरनामा आहे नक्की काय सांगा?
आहे ती पंचसूत्र आहे ती किती
काय काय गावात कामं काय आहेत राष्ट्रवादी,
गावात आहे ती बरीच आहे ती.
काय सांगू शकाल?
म्हणजे आता आहे ती काय कुठं हॉल बांधलेलं, कुठं असं मंदिर ज्योतिबाचं, कुठं काय असं आहे तर बांधलेलं.
आता इथं जयकुमार गोरे भाजपाकडून 15 वर्ष आमदार, म्हणजे 15 वर्ष आमदार आहेत, आता भाजपकडून निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या कामाबद्दल काय सांगाल?
हो आहे, त्यांचे पण काम आहे ते.
मग इथं प्रभाकर घारगे चेहरा आहेत नवीन म्हणून निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर प्रभाकर देशमुखांना डावलून त्यांना संधी दिली, त्याबद्दल काय वाटतंय?
हो.
नाराज आहेत का लोक?
नाही नाही, नाराज फिराज काही नाही, दोघं एकच आहेत, प्रभाकर घारगे आणि देशमुख एकच आहेत, काय अडचण नाही दोघं. आम्ही प्रभाकर देशमुखचीच माणसं, पण प्रभाकर घारगेचं काम करावं लागतंय देशमुख साहेबांमुळे आणि करणार आहे.
लोक म्हणतायत की लाडकी बहीण योजना जी सरकारने आणली त्याचा कितपत फायदा होईल किंवा त्याचा काय इफेक्ट होईल, तुम्हाला काय वाटतं?
नाही तसा काही फायदा, काही हाही आहेच, काय त्यात अडचण नाही.
महिलांना त्याचा काय उपयोग होतोय का त्या?
पैशाचा उपयोग होतोय की.
मग आता महिला काय भाजपाला मतदान देतील काय वाटतं?
नाही नाही, ते काय हाय जे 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 म्हणजे भाग आहे तर दोन, ते काय जे त्याला जाणारच.
शासन म्हणतंय की मोदींचे पैसे वगैरे येत आहेत केंद्र शासनाचे, परत आता लाईट बिल शेतकऱ्यांना 0 रुपये येत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
लाईट बिल येतंय की 0 रुपये, गॅस मागला, परत पेट्रोल, असं काय म्हणजे बराच मुद्दा आहे की त्यात. पण इकडून GST, urea, काय मग खातं, मटेरियल सगळं लांबतच चाललंय.
उज्ज्वला योजनेमार्फत 3 सिलेंडर महिलांना मोफत मिळत आहेत.
नाही तर मिळाला नाही का आम्हाला तर नाही मिळाला.
बर, मग आता एकंदरीत राष्ट्रवादी प्रभाकर घारगे आमदार झाल्यावर हे जयकुमार गोरेंनी उद्दिष्ट ठेवलंय की MIDC, तर त्यात काय लक्ष घालतील का?
नाही ते काय घालणार, ते काय होणार काम ज्या त्याचं आहे जे त्याच्या पद्धतीनं होणारच काम जे त्याचं. ते काय
पण घारगे साहेब जर आमदार झाले तर काय चित्र असेल मतदारसंघात?
चांगलं होईल, विकास होईल, ते पण विकास करणार, ते काय अडचण नाही.
घारगे साहेब कधी आलेत का या गावात?
नाही येणार आहेत परवा दिवशी.
मग त्यांचं काय चित्र असेल येत्या काळात?
आम्ही प्रभाकर देशमुखांना मानतो, त्याच्यामुळं ती जी म्हणत्याल ते आम्ही करणार.
तुम्हाला असं वाटतंय का की प्रभाकर देशमुखांना डावलले?
नाही नाही, डावललं नाही. काय असेल काय त्यांची म्हणजे काहीतरी त्यांचा विचार झाला असेल किंवा काय असेल, त्याच्यामुळं त्यांना दिलं नाही, घारगे साहेबांना दिलं, काहीतरी त्यांचं.
तर राज्याची परिस्थिती काय असेल, पुन्हा सरकार येईल?
वय. राज्याचं महाविकास आघाडीचं सरकार
किती जागा येतील काय सांगू शकाल?
आहे. 160 ते 165 जागा आहेत.